ताई, तुमची कारकीर्द अगदी जोरात सुरू होती, पीएच डी झालेली तुमची, त्यामुळे तुम्ही साहजिक आता अध्यापनाकडे वळाल किंवा आणखी कुठल्या क्षेत्राकडे जाल असं दिसत होतं. पण तेव्हा तुम्ही एक युटर्न घेतलात आणि तुम्ही अचानक होमिओपॅथीकडे वळलात आणि गेली पस्तीस वर्ष तुम्ही होमिओपॅथीची पण प्रॅक्टिस करताय, तर त्याच्याविषयी सांगाल जरा?
हो. काय झालं की मी तेव्हा ते संगीत नाटकं करत होते, नंतर अभ्यास चालला होता.
हं.
खानोलकरनी मला असं झपाटून टाकलं होतं की नऊ वाजता मी जी कॅरल हॉल जयकरमध्ये बसायची, ते माझे मिस्टर मला रात्री घ्यायला यायचे युनिव्हर्सिटीतून, कारण तो तेव्हा रस्ता एक एकांडा होता तो याच्या समोरचा, सिम्बायोसिसच्या समोरचा.
बर. हं.
तर तिथे बसून बसल्यानंतर असं संबंध किती एक दोन वर्ष अशीच गेली माझी. आणि मग त्याच्यात काय झालं की मुलांना मी कमी मिळाले.
हं, हं.
माझा मुलगा दहावी बारावीत आला तेव्हा आणि दहावीत होता तो. तर तो म्हणाला की तुम्हाला एक आमची विनंती आहे. <laughs> म्हटलं काय आहे? तशी म्हणला की तुम्ही आता काहीही करू नका. तर म्हटलं का रे, असं का म्हणतोस तू? म्हटलं मी काही तुझा अभ्यास घेत नाही, मॅथ्समध्ये मी तर अगदी ढच आहे, त्यामुळे तुला काहीच उपयोग नाही माझा, सायन्सही तसंच आहे. तर म्हटलं मग मी काय करणार? तशी म्हणला की मला कारण सांग की मी का थांबायचं घरी.
हं.
तशी त्यांनी मला उत्तर दिलं की तुझा एक्झिस्टन्स मला घरात पाहिजे.
हं.
मला ते वाक्य त्याचं ऐकून अक्षरशः रडायलाच आलं. जो मुलगा असं म्हणतोय की तुझा एक्झिस्टन्स आता मला पाहिजे, तुझं हे सगळं करणं करताना घराबाहेर तू खूप होतीस. अर्थात त्यांची मी काय आबाळ केलेली नव्हती, माझे आईवडील जवळच होते आणि मुल मुलगी वगैरे सांभाळायला होती त्याला. पण तो म्हणला की नाही, दार उघडलं की मला माझी मम्मी समोर दिसली पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे, मग माझी पण अट आहे की तू पण मला याचं फळ चांगलं दिलं पाहिजेस नाही का, मी तुझ्यासाठी सगळं सोडून घरात बसणार. मग माझ्या तोंडून असं का गेलं, कारण त्या आरती प्रभूच्या ह्याच्यात सगळं प्रबंध वगैरे झाल्यानंतर माझ्या म मनामध्ये खूप पोकळी निर्माण झाली, कारण खूप वर्ष त्या प्रोजेक्टमध्ये गुंतले होते मी ना.
हो.
तर तरी पण मी म्हटलं की ठीक आहे, मला तुझं ना हे उत्तर इतकं आवडलं आहे अजय की मी थांबीन, मी काही करणार नाही, माझा शब्द आहे तुला, पण मी काहीतरी माझा छंद वगैरे करीन हां.
हं.
तर म्हणला तो क ते कर तू, पण गुंतून नाही घ्यायचं कशामध्ये.
हं. हं.
ठीक आहे म्हटलं. आणि हे खानोलकरचा अभ्यास करता करता मी तुम्हाला अगदी मोकळेपणाने सांगते की शरीराला व्यायाम नाही, त्याच्यामुळे काही माझ्या गायनॅक प्रॉब्लेम्स मला सुरू झाले.
आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की ह्याच्यावरती एकच उपाय आहे की परत सर्जरी करावी लागेल. आणि ते काय आता मी विस्ताराने सांगत नाही बसत, पण तेव्हा मला माझं ऑपरेशन करून घ्यायची पण सवड ठेवलेली नव्हती, कारण मला तो थिसिस सबमिट करायचा होता.
हो, हो. हं.
मग मी माझी एक थोडी लांबची नातेवाईक डॉक्टर सुलभा गोवंडे, मगाशी मी तुम्हाला उल्लेख केला ती, तर तिच्याकडे गेले आणि तिला मी म्हटलं की तुला तुझ्याकडे ह्याच्यावरती काही उपाय आहे का, मला ऑपरेशन टाळायचं आहे सध्या. तशी ती म्हणली की हो आहे की. तर म्हटलं काय गं आहे की कसं सांगतेस तू. मग तिने मला पहिला धडा तिथेच दिला की आम्ही माणसाला बरं करतो, रोगाकडे बघत नाही.
हं.
We treat the whole body not the disease.
हं.
म्हणजे आम्ही तुमच्या शरीराला स्वस्थ करतो, रोग त्याच्याबरोबर आपोआप स्वस्थ होऊन जातात. स्वस्थ, हां, स्वस्थ नाही, स्वस्थ.
हो, हो. हं.
तर मी म्हटलं ठीक आहे, काय करायचं आहे तुला कर, पण मला याच्यातून बाहेर काढ. पहिल्यांदा काही उपयोग झाला नाही. मग मी कंटाळले, मी म्हटलं की मी जाते आता ऑपरेट करून. नाही नाही म्हणली, माझ्या पॅथीला नको वाईट म्हणूस, माझं चुकलं असेल काहीतरी.
हं.
म्हणजे दुसरा धडा मला असं मिळाला की मनमोकळेपणाने माझा गुरु सांगत होता की माझी पॅथी चांगली आहे, मी कदाचित चुकत असेन. हा केवढा मोठेपणा होता. ती सर्वात मोठी होमिओपॅथ होती बरं का पुण्याची.
बर. हं.
हो. आणि ती मला हे सांगत होती. बरं म्हटलं घे तुला काय करा. मग तिने माझी केस रेपर्टराईज केली, एक औषध काढलं आणि मला ते दिलं आणि त्यामुळे जादुई असर झाला आणि मी खडखडीत बरी झाले.
वाह! हं.
परत मी त्या माझ्या तपासणीला गेले गायनाककडे की बघ बाबा आता मी ब बरं वाटतंय मला.
हो.
तशी तो म्हणला कुठून जादू करून आलीस.
हं.
इतका त्याचा उपाय झाला त्याचा. मी हे का सांगतेय, कारण आपण ॲलोपॅथकडे जायचं जायचं जायचं, दुसऱ्या पॅथी आपण ध्यानातच घेत नाही, म्हणून मी मुद्दामून सांगते.
हो. हं.
माझं ऑपरेशन टळलं आणि ह्यानी अट घातली होती की तू घरात बसायचं. मग मी तिला म्हटलं की अगं एवढं जर माझं ऑपरेशन तुझ्या औषधांनी टळलं असेल तर मग माल मी मी शिकू का गं होमिओपॅथी, शिकवशील का तू मला?
हं. हं.
ती म्हणली हो का नाही. तिने हो म्हटल्यानंतर काय, तिने माझ्यासाठी दवाखान्याची वेळ वाढवली. मी तिच्याबरोबर पेशंट्सना व्हिजिट्सना जाते जायची, म्हणजे हॉस्पिटल्समध्ये जायची, I C यूमध्ये बघून यायची. असं माझं ज्ञान हळूहळू. मग ती म्हणली की आता मा मी जेव्हा शिकले तेव्हा ते सगळं वेगळं होतं तंत्र, आम्ही फक्त ते तुमच्या ज्या तुम्ही आम्हाला तक्रारी सांगाल म्हणजे त्याच्याचवरती आम्ही अवलंबून होतो, सिम्पटम्स ज्या तुम्ही सांगाल तेच आम्ही फॉलो करत होतो. आता असं नाही चालणार आहे, आता तुला पॅथॉलॉजीचा रिपोर्ट पण बघायला यायला पाहिजे, इतका काळ गेला आहे मध्ये, फिजिओलॉजी ॲनॉटॉमी तुला शिकायला पाहिजे.
हं.
तर तू स्वाध्यायमध्ये डॉक्टर आनंद पटवर्धन म्हणून आहेत, त्यांच्याकडे जाऊन तू फिजिओलॉजी ॲनाटॉमी शिक आणि पॅथॉलॉजी पण मी तुला सांगते त्यांच्याकडे जाऊन शिक, आणि हे सगळं करून मग तू प्रॅक्टिसला सज्ज होशील असं मला वाटतंय. परत मी तुम्हाला म्हटलं की गुरु चांगला पाहिजे. हे सगळं मला तिने शिकायला लावलं. आणि माझं भाग्य असं की तेव्हा धोंडूमामा साठे कॉलेजनी एक लेमॅनसाठी स्पर्धा घेतली होती.
बर.
हां, म्हणजे तुमची केस मांडा अशी ती स्पर्धा होती केस टेकिंगच्या विषयीची.
हं.
तर ती म्हणाली की झालीस तू तयार, तुझी एखादी अवघड केस मांडू आपण तिथे.
हं.
तर म्हटलं ठीक आहे मांडू. मग माझी एक मैत्रीण होती, तिच्या मुलाला रुमेटाईड आर्थरायटिस होता. तर तिची के ती त्या मैत्रिणीच्या म्हण ती डॉक्टर होती, त्या मैत्रिणीच्या म्हणण्यावरून मी ती केस घेतली. एकीकडे ती पॅथॉलॉजीचे रिपोर्ट्स बघायची, कारण ती स्वतः फिजिशियन होती, मी होमिओपॅथी द्यायचे. आणि क या गोवंडेबाईंनी आम्हाला ती शिस्त लावली होती, पुड्या कशा बांधायच्या इथपासून ते केस टेकिंग तुम्ही कसं करायचं, कसं करायचं नाही, कोणची पथ्य आहेत, ते सगळं लक्षात घेऊन मी धोंडूमामा साठेला माझी केस रिप्रेझेंट केली.
हं.
डॉक्टर आर्या वगैरे सगळे मोठे मोठे लोक होते ऐकायला, आणि मी तिथे पहिला नंबर मिळाला.
वाह!
मग <laughs> मग होमिओपॅथी असोसिएशननी मला तुम्ही आता प्रॅक्टिस करायला हरकत नाही असं म्हणून मला दवाखाना उघडून दिला.
<laughs> असं.